अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. नमस्कार. तर आज आपण गजानन महाराजांच्या शेगाव नगरीमध्ये आलेलो आहे. तर यामध्ये तुम्हाला गजानन महाराजांचे शेगावचे मंदिर याचे दर्शन या व्हिडिओतून घडणार आहे. तर मी प्रातसकाळी गजानन महाराजांच्या दर्शनाला निघालो. तर मंदिरामध्ये शांततेचं वातावरण होतं, अशी नीरव शांतता की जिथं कोणीही आलं तर त्यांचा जो आत्मा आहे तो शांत होणार आहे. तर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये सकाळीच संपूर्ण स्वच्छता आणि संपूर्ण स्वच्छता सेवेकरांच्या माध्यमातून करण्यात येते. तर यामध्ये आपल्याला वेगवेगळे प्रभाग किंवा विभाग पाहायला मिळतात. इथं चप्पल स्टँड आहे. जे भाविक आहेत ते दर्शनासाठी येतात, त्यांच्याकरिता चप्पल ठेवण्याचे स्टँड इथं उपलब्ध आहे. त्याचबरोबर इथं पिण्याचे शुद्ध पाणी आरोयुक्त तुम्हाला मिळणार आहे. समोर जातच असताना आपण पाहू शकता आणि गजानन महाराजांच्या मंदिराच्या समोरच नागोबाचे मंदिर पाहायला मिळते आणि हे दृश्य प्रसन्न करणारे आहे. सकाळी पहाटेचा हा प्रहर आहे. त्याचबरोबर सुरेख असे नागदेवतेची मूर्ती आपल्याला मंदिरामध्ये विराजमान झालेली पाहायला मिळते. तसेच मी आता समोर येत असताना गजानन महाराजांच्या मंदिराचे जे दुसरे प्रवेशद्वार आहे ते एकदम मोहक असे वाटत आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि यामध्ये मी एंटर करत आहे. तत्पूर्वी मी गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये गेलो आणि दर्शनसुद्धा दर्शन बारीत लागलो आणि लवकरच माझे दर्शन झालेले आहे. तर दर्शन झाल्यानंतर हा गजानन महाराजांचा विजयस्तंभ आपल्याला इथं पाहायला मिळतो आणि मागच्या बाजूने गजानन महाराजांनी जिथं समाधी घेतलेले आहे ते मंदिर आपल्याला पाहायला मिळते. येथे कसे पोहोचावे? नियरेस्ट एअरपोर्ट तुम्हाला औरंगाबाद, नागपूर आणि नियरेस्ट रेल्वे स्टेशन शेगाव हे आहे आणि जवळच हे शेगावचे गजानन महाराजांचे असे प्रफुल्लित मनोमय वातावरण निर्मिती करणारे मंदिर आपण बघितलेले आहे. तर आपल्याला या व्हिडिओतून गजानन महाराजांचे शॉर्ट बाय स्वीट माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.